नमस्कार, या फिरवतो चॅनलवर आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला फिरवणार आहे मासे पकडण्यासाठी. आपण बघू शकाल आमची मुलं मासे पकडण्यासाठी आली आहेत. त्याने इकडे फरसाण टाकलेलं आहे माशांना आमिष दाखवण्यासाठी.
तेव्हा तेव्हा येत येत.
आणि आपण बघू शकाल, हे बघा मासे इकडे फरसाण खाण्यासाठी येत आहेत.
येत बघ, ते बघ. तू तिकडे टाकलंस रे जास्त. आता मी इकडे. चल ये ना, इकडून पकड. तू तिकडे टाकलंस.
हे असं काय होतंय?
ते पकडतेत रे.
तुम्हाला पुढे दाखवणार मी मासे आम्ही किती पकडले ते. बघा यांचे भरपूर प्रयत्न चालले आहेत.
थांबा, येणार एक आलेला. थांब, आता येणार. हलव ना. येऊ दे, येऊ दे. येणार आता, येणार.
बघा यांनी नवीन टेक्निक काढली आहे मासे पकडण्यासाठी.
हे बघा, येत आहेत.
थांब थांब, ते बघ ते बघ ते बघ.
येऊ दे, येऊ दे.
बघा मासे मित्रांनो यांच्या झाडामध्ये येतात आणि पळतात, येतात पळतात.
चला जास्त येणार डायरेक्ट. तुला तिकडेच केलं.
बघा माशांना फरसाण भरपूर आवडतं.
गेला येणार.
अबा अबा अबा, इकडे इकडे आला आला. तू फरसान तिकडेच टाकलं सगळा.
थांब रे, येणार.
दादा थांब थांब, मी आलो.
हा बघा मित्रांनो ना एक पहिला मासा सापडलेला आहे.
थांब थांब.
हा बघा पहिला मासा सापडला, दाखव रे.
घे.
बघा यांनी याच्यात टाकला. बघा बघा पहिला मासा कुठे गेला.
अरे अरे लवकर ठेव ठेव शॉन तू बाजूला.
बघा पहिला मासा सापडलेला आहे. आता अजून पकडणार मासे.
पुढे नको यायला.
हे बघा मित्रांनो मग कसे मासे पकडतात ते बघा. तर परत त्यांनी झाडं लावलं नाही. बघा हे आहे ना, हे घातल्याने फरसाण घातल्याने पकडूक. आम्ही दाखवताला तुमका किती मासे मिळाले ते.
येणार आहे.
मासे झाडात येत नाही आहेत, येतात आणि पळतात, येतात पळतात.
थांब. आला. हटे यार तू दादा.
कळतात.
उड्या मारतोय.
हा बघा मित्रांनो अजून एक मासा मिळाला, दोन मासे मिळाले. हो बघा मित्रांनो अजून एक मासा पकडल्याने. बघा बघा आता किती झाले, थांब दाखव.
पुढे तुला किती झाली आहे पुढे सर?
बघा किती मासे, बघा 5 मासे पकडल्याने.
2 3 4 5 5 आहेत.
हा कर ना. हो आता सोड. नको तुम्ही तू पकड.
पकडशील वरती पकडणार कोण? हे बघ, पाटी आहे तिकडे. धरे ना, धरे ना.
हे बघा मित्रांनो, आता आम्ही मासे पकडलेले मासे एक एक करून सोडणार आहोत.
सगळे नाही, एकच एकच नाही, एक ठेवणार आहोत.
इकडे इकडे सोड, बघ इकडे सोड. हे बघ इकडे ठेव, हे बघ इकडे, हे बघ इकडे सोड, हे बघ इकडे ठेव.
थांब रे, थांबव.
थांब रे, थांब रे, थांब.
अरे इकडे सोडणार, दाबला की काय? इकडे सोडणार, इकडे ठेव ना, इकडे इकडे सोड ना, इकडे.
गेला दादा, ह्याला ठेवूया, ह्याला मोठ्याला नको पकडू दादा, मोठ्याला नको सोडू यार, तो भेटणार.
हे बघा मित्रांनो, आता आम्ही मासे सोडत आहे. इकडे सोड, इकडे सोड, इकडे ठेव, इकडे ठेव ना.
दादा नको दादा, काय केलं?
हा बघा मित्रांनो, मासा पळाला.
ते छोटे कसे भेटणार? धामेच्या मधला ना, ह्याला ह्याला ठेवूया.
अरे मूर्खा, इकडे ठेव ना, मला दिसायला पाहिजे ना हर्ष.
सोड रे, सोड सगळ्यांना.
का? अरे
हां, हा बघा मित्रांनो पळाला.
बघा,
संपले, चला
इकडे सोड, इकडे.
संपले संपले.
बघा सर्व मित्रांनो त्यांनी सोडले मासे.
काही संपले.
जाऊ दे ना,
हा बघा, हा एक राहिलाय.
हे बघा अजून थोडे मासे आहेत, ते पण आम्ही सोडणार आहोत.
अरे जाऊ दे दादा, नको दादा, नको
इकडे ठेव, इकडे ठेव.
हा निघत नाही आहे. थांब रे, थांब.
हा बघ इकडे ठेव.
नाही दादा, कशाला कशाला सोडतोय
अरे यार याने
बाळा, झालं तुझं?
बघा मित्रांनो, अशा रीतीने आम्ही मासे पकडून सोडलेले आहेत. व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद, परत भेटूया.